नर्मदे हर हर अन्नपूर्णा प्रसन्न. बटाटा आपण सोलून घेतलेला आहे आणि आपण हे असे स्लाइस करणार आहोत. हे जसे केले तसे स्लायसरनेच आपल्याला करायचे आहेत. ही आपण बटाट्याची सालं सोलतो, त्या सालं सोलण्यानेच आपल्याला हे सगळे असे स्लाइस करून घ्यायचे आहेत. आधी मी सालं काढते. याप्रमाणे सालं सोलण्याने फक्त आपण असे स्लाइस करत जायचे उभे. असे पातळ असे स्लाइस निघतील. याप्रमाणे आपण स्लाइस तयार करून घेतलेले आहेत. हे आपण दोन तीन पाण्याने आधी धुवून काढणार आहोत. आता या पद्धतीचा वापर आपल्याला कुठे करता येईल, तर आपण बाजारातून जेव्हा कैरी आणतो कडक असलेल्या, तर त्याची आपण आंबोशी करतो. आंबोशी म्हणजे काय, स्लाइस करून त्याचे तुकडे करून ते वाळवतात आणि त्याचं लोणचं पण करतात वाळल्यानंतर एकदम खडखडीत. किंवा ड्राय मँगो पावडर जी असते कच्च्या कैरीची, ती तयार केलेली असते. तर आपण सालं सोलून असे जर स्लाइस तयार केले तर पटकन वाळतील आणि त्याची पूड पण छान होईल. म्हणजे इथे त्याचा वापर आपण करू शकू. हे जे स्लाइस आहेत ते आपण छान धुवून घेणार आहोत आधी तीन चार पाण्यात. आता हे फ्रीजमधलं पाणी आहे ते गार पाणी मी त्यामध्ये घालून देते. याचा स्टार्च गेलेला आहे. हे आपण जसे बटाट्याचे chips करतो, वेफर्स करतो, त्याप्रमाणे ते करायचे आहेत. तेल आपलं तापतंय तोपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. हे पाणी मी तयार केलेलं आहे ते मिठाचं पाणी आहे. आपण जसे केळा वेफर्स करतो तर त्याप्रमाणे हे वेफर्स करायचे आहेत. मी आधी करून बघितलेलं नाहीये, सहज एक कल्पना आली हे करत असताना की असं जर करून बघितलं तर ते कसे तयार होतात, कुरकुरीत होतात का. केळ्याचे वेफर्स तर मी अपलोड केलेलेच आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन.
हे पूर्ण असं तळलं गेल्यानंतर मोठा गॅस करायचा आहे. थोडेसेच करून बघायचे म्हणून मी तीन बटाट्यांवर हा प्रयोग केलेला आहे. छान झाले तर आपण अजून सुद्धा करू शकतो. आणि त्याच प्रमाणात मी तेल घेतलेलं आहे. उगीचच तेल वाया जायला नको म्हणून खूप काही घातलं नाहीये. हे आता लालसर असे तळून झालेले आहेत थोडेसे, म्हणजे आपण बघू शकतोय कुरकुरीतकडे ते होत आहेत. तोपर्यंतच आपल्याला मिठाचं पाणी घालायचं आहे याला. त्यामुळे सगळीकडे मीठ लागतं व्यवस्थित. मीठ जास्त होत आहे असं वाटलं तर साध्या पाण्याचा हपका मारायलाही हरकत नाही. ही पद्धत आहे केळ्याचे वेफर्स तयार करतात ती. मी आणखी एकदा पाणी मारून घेते. पाणी मारल्यामुळे एकतर ताव कमी होतो याचा, लाल रंग येत नाही आणि मीठ पण सगळीकडे छान लागतं. आणि हे पातळ असल्यामुळे कुरकुरीत होतील. आता मी थोडंसं साधं पाणी मारणार आहे याला. एकदम बटाट्याचे वेफर्स होतात तसेच हे झालेले आहेत. रंग पण छान आलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तिखट घाला, नको असेल तर असेच ठेवा, मीठ घातलेले नुसते. बघतोय आपण एकदम हलके आणि छान असे झालेले आहेत. इतके हलके तुम्हाला आवाज पण कळेल. राहिलेले वेफर्स आपण पुन्हा करून घेत आहोत. आपण हे बघू शकतोय चुरून मिठाचं पाणी.
आपण हे जसे रिफाईंड तेलामध्ये तळलेले आहेत त्याप्रमाणे खोबरेल तेलामध्ये सुद्धा तळू शकतो, त्याचा खूप छान स्वाद येतो, कारण केळ्याचे वेफर्स तसेच तळले जातात. साधं पाणी मारते, ताव सुद्धा कमी होतो आपोआप. दुसरं म्हणजे वेफर्स करपत नाहीत. आता तुम्ही बघाल तर खूप कमी तेल आहे माझ्या कढईमध्ये, तरी सुद्धा ते करपत नाहीये. त्याचं कारण हेच की आपण त्याचा ताव कमी करतो आणि कुरकुरीत होईपर्यंत ते छान तळले जातात. तोपर्यंत आपण मिठाचं पाणी वापरतो किंवा साधं पाणी सुद्धा वापरतो. याप्रमाणे तुम्हाला करून बघायला नक्की आवडेल. हे आपले जरा निराळ्या आकारातले वेफर्स तयार आहेत. पाहताय ना, एकदम तळामध्ये तेल आहे, तरी करपलेला कोणताही रंग याला दिसून आलेला नाहीये. आपण पाहू शकतोय. यामध्ये इतर काही घातलं नाही तरी चालेल, किंवा आंबटपणा हवा असेल तर याच्यात आमचूर पावडर सुद्धा वापरता येईल. आपल्या आवडीवरच हा पदार्थ अवलंबून आहे. जी चव आपल्याला आवडते त्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता.